भाळवणीच्या दर्ग्यातील सय्यद राजशाह वली, सय्यद बादशाह वली या देवांची यात्रा प्रत्येक वर्षी दोन्ही समाजाचे लोक एकत्र येऊन अगदी आनंदाने हा सण साजरा करतात. हिंदू मुस्लिम एकतेची यात्रा एक अत्यंत महत्त्वपूर्ण धार्मिक आणि सामाजिक परंपरा आहे. भाळवणी गावची यात्रा ही चैत्र महिन्यात असते. भाळवणी दर्ग्यातील देवांची गंधरात्र एक अत्यंत महत्त्वपूर्ण रात्र असते. गंधरात्र म्हणजे रात्रीच्या वेळेस दर्ग्यातील देवांना सुगंधी ऊद, सुगंधी अत्तर आणि सुगंधी फुले, शोभेच्या दारूची आतिषबाजी करत बँडच्या वाद्यात हा गंध देवाला नेला जातो आणि गलप व्हायला जातो. गलप म्हणजे रेशमी चादर दर्ग्यातील समाधींना अर्पण केली जाते. तसेच गोड नैवेद्यही दाखवला जातो आणि दुसऱ्या दिवशी भाविकांच्या श्रद्धेने बकऱ्यांचा बळी दिला जातो. या यात्रेची पारंपरिकता आणि एकता या भाळवणी गावातील लोकांच्या दृष्टीने विशेष आहे. भाळवणीतील यात्रा एकतेचा संदेश देणारी आहे, जिथे दोन्ही समाजाचे लोक एकमेकांच्या धार्मिक परंपरांचा आदर करतात आणि एक साथ सण उत्सव साजरे करतात. या भाळवणीच्या यात्रेत शोभेचे दारू, कुस्त्या, तमाशा, कवाल्या, लावण्या असे अनेक विविध कार्यक्रम आयोजित करतात. या यात्रेत सहभागी होणारे लोक हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देऊन परस्पर सन्मान आणि सौहार्दाने जीवन जगण्याचा प्रयत्न करतात. अशा प्रकारच्या परंपरामुळे भाळवणी हे गाव एक आदर्श ठरते, जिथे विविध धर्म आणि संस्कृतींचा संगम आहे. या यात्रेच्या माध्यमातून गावातील लोक एकमेकांच्या सणामध्ये सहभागी होतात आणि परंपरेचा आदर कायम ठेवतात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? ही माझ्या फक्त अफलातून माहिती या यूट्यूब चॅनलला आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.